कुंकवाच्या पावलांनी देवी दुर्गा तुमच्या घरी येवो. सुख संपत्तीसह तुम्हाला उदंड आरोग्य मिळो. सर्व भाविक भक्तांना नवरात्री व विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक नितीन विरुडकर ज्वेलर्स. पत्ता एस टी आगार समोर, दर्यापूर. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव त्रेसष्ट शहाण्णव एक्क्याण्णव एकतीस. जन्मदात्या बापानेच आपल्या दोन अल्पवयीन मुलीला नदीपात्रात फेकून दिल्याची धक्कादायक घटना पाच ऑक्टोबर रोजी अकोल्याच्या बाळापूर जवळील हिवरखेड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील लाखनवाडा येथे घडली आहे. प्राप्त माहितीनुसार बुलढाणा जिल्ह्यातील हिवरखेड पोलीस स्टेशनमध्ये लाखनवाडा येथील एकाने दोन मुली बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. तक्रारीत मुलीच्या वडिलांवर संशय असल्याचे नमूद केले. त्यानंतर पोलिसांनी शोध मोहीम राबवित बेपत्ता असलेल्या मुलींच्या वडिलाला ताब्यात घेतले. पोलिसी खाक्या दाखवीत त्याने दोन मुलींना बाळापूर नजीक भिकुंड नदीपात्रात फेकल्याची कबुली दिली. त्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील स्थानिक गुन्हे शाखेने घटनास्थळ गाठले. रात्री उशिरापर्यंत पर्यंत पिंजर येथील संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध बचाव पथकाच्या वतीने सदर बेपत्ता मुलींचा शोध नदीपात्रात घेण्यास सुरुवात केली. मात्र रात्री उशिरापर्यंत या दोन्हीही अल्पवयीन मुलीचा शोध लागला नाही. घटनास्थळी पोलीस प्रशासनासह नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती. आधार कार्ड अपडेट करतो असे सांगून बापाने आपल्याच दोन अल्पवयीन मुलीला बाहेर नेऊन हे धक्कादायक कृत्य केले आहे. पोलिसांनी आरोपी वडील शेख हारून शेख साबीर याला ताब्यात घेतले आहे. पुढील तपास पोलीस करीत आहेत. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या जनविकास न्यूज चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.